एक होता चांदोबा, एक होता ससोबा. दोघांची होती घट्ट मैत्री, खूप खेळायचे रोज रात्री. कधी ढगांवरून मारायचे इकडून तिकडे खूप उड्या, कधी निवांत बघत बसायचे दूर समुद्रातल्या होड्या. कधी काढायचे चित्र नवी चांदण्यांचे जोडून ठिपके, कधी पकडून धुमकेतूला मारायचे ते फेरफटके. कधी येता रॉकेट आकाशात, दोघे क्षणभर घाबरायचे, शर्यत लावत रॉकेटशी नंतर झुम पळायचे. कधी व्हायचं भांडण दोघांचं, बसायचे ते दोघे रुसून. दुसऱ्या रात्रीपासून पुन्हा दोघे खेळायचे हसून. चांदोबानी ससोबाची होती अशी घट्ट मैत्री, तुम्हालाही भेटतील दोघे आकाशात रोज रात्री. नक्की सबस्क्राईब करा.